सांगलीत भाजप कार्यालयाचे उद्घाटन, चंद्रकांत पाटील यांचा राष्ट्रवादीवर हल्लाबोल. भाजप sangli जिल्हा ग्रामीण कार्यालयाचे भव्य उद्घाटन व नूतन पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र वाटपाचा सोहळा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते पार पडला. जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक व आमदार सत्यजित भाऊ देशमुख, सुरेश भाऊ खाडे, संग्राम भाऊ देशमुख, गोपीचंद पडळकर यांची यावेळी उपस्थिती होती. याप्रसंगी पाटील यांनी राष्ट्रवादीवर जोरदार टीका करत ऑनलाईन लॉटरी घोटाळा, sangli जिल्हा बँक व नोकर भरती घोटाळ्यांची चौकशी झालीच पाहिजे, आता सोडणार नाही, असा इशारा दिला. तसेच एक ऑक्टोबरच्या भाजप सभेत प्रचंड मोठं रावणदहन होणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. फडणवीसांनी तुमचं काय घोडं मारलंय, आरक्षण दिलं ही चूक झाली का, असा सवाल करून जयंत पाटील यांना त्यांनी थेट लक्ष्य केले. तर पडळकरांवरील वादग्रस्त वक्तव्याच्या पार्श्वभूमीवर भाजप कार्यकर्त्यांनी कुणी अंगावर येत असेल तर शिंगावर घ्या, असा सल्लाही त्यांनी दिला. या कार्यक्रमाला भाजपचे कार्यकर्ते व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विसापूर येथील उदयराज उपाध्ये यांची विसापूर सर्कल अध्यक्षपदी तर गोविंद सूर्यवंशी यांची sangli जिल्हा सोशल मीडिया संयोजकपदी नियुक्ती करण्यात आली. sangli जिल्हा संवाददाता अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.